चर्चा करतो आणि त्या ठिकाणी लोकांचं पूर्णपणे आम्हाला या ठिकाणी सहकार्य आहे ही घरा अर्थानं काम करण्याची संधी ही नगर परिषदेच्या उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीतलं जनतेची सेवा मिळेल करायला या उद्दिष्टातनं आज काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून प्रत्येक घरोघरी दारोदारी जाऊन एक मत काँग्रेसला द्या अशा पद्धतीचं प्रचार यंत्रणा आमची चालू आहे आणि पूर्णपणे आम्हाला या ठिकाणी जनतेतने आज सहकार्य आहे आणि हे आजची निवडणूक ही जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे ही जनशक्तीची राहिलेली नाही तरी जनशक्तीची निवडणूक झालेली आहे वेंगुला आणि वेंगुला शहर आणि वेंगुला तालुका हा नेहमी अभ्यासपूर्वक माणसाला जनतेला पाठिंबा देत असतो कुठचीही जनशक्ती जरी असली तरी त्याला कुठल्याही प्रकारची अतिशय प्रतिसाद देत नाही जनशक्ती हीच सगळ्यात सर्वश्रेष्ठ शक्ती आहे एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि यामुळे जनशक्तीमुळेच काँग्रेस पक्षाचा आणि आमच्या सर्व नगरसेवकांचा विजय होणार हे सोळा वर्ष इथले स्थानिक आमदार होते त्यांच्या माध्यमातून खूप विकास असं आपल्याला वाटतं का संदर्भात विकास झाला असेल तर आपल्या सर्वांना लक्षात येईल आपण या ठिकाणी पाहणी करा सर्वसामान्य जनतेचा विचारा किती विकास झाला आजही जे जनता जनतेची प्रामुख्याने एकच मागणी आहे की आम्हाला चोवीस तास डॉक्टर पाहिजे आणि ती डॉक्टरची उपलब्धता बेंगुर्ल्या सोळावरची तुम्ही म्हणताय आमदार होते मग डॉक्टर का नाही आज रुग्णांची काय ही परिस्थिती आहे आता प्रत्येक जनता माझी बांबोळी सावंतवाडी कुडाळ अशा ठिकाणी जावं लागते सगळं फ्रॅक्चर झाला तर इथे डॉक्टर उपलब्ध नाही त्यासाठी कुडाळा जावं लागते ही दुरावस्था आरोग्याच्या बाबतीत आहे त्यानंतर तुमच्या लक्ष देईल खरा विकास काय झाला तो आपल्याला मजा देईल एवढंच सांगूया तुमच्या